Sarth Shri Dnyaneshwari Adhaya 10 संपूर्ण भावार्थ. मागील अध्यायात अहम क्रतुरहम यज्ञः या 16व्या श्लोकापासून ते तपाम्यहम वर्ष या 19व्या श्लोकापर्यंत अमुक अमुक पदार्थ मी आहे असे जे देवांनी सांगितले त्यात सदसत सर्व मीच आहे असे सांगितले आहे. तरी पण भगवंताच्या सर्वच्या सर्व विभूती ऐकाव्यात या इच्छेने अर्जुनाने प्रश्न केल्यावरून व परमात्मा दुर्विज्ञेय असल्यामुळे उपासनाकरिता व अन्वयज्ञानाकरिता देवांनी श्रेष्ठ श्रेष्ठ विभूती पुन्हा या 10व्या अध्यायात सांगण्यास प्रारंभ केला आहे. गीता ग्रंथातील उत्तरखंडाच्या व्याख्यानास आरंभ करण्यापूर्वी श्री ज्ञानेश आपल्या श्री सद्गुरूंना संस्कृत प्रचूर शब्दांनी मंगलाचरण करून त्यानिमित्ताने श्री गुरुचे तात्विक स्वरूप, त्यांचा ऐश्वर्य महिमा अवर्णनीय निरुपम असल्याचे सांगून विशद बोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पदाने श्री गुरूंचे श्रोत्रियत्व व परामेय प्रमदाविलासिया या पदाने श्री गुरूंचे ब्रह्मनिष्ठत्व प्रतिपादनद्वारा श्री गुरूंचे लक्षणच सांगितले आहे. या ब्रह्मविद्या रास सर्व शास्त्रांच्या विसाव्याचे स्थान जी भगवद्गीता ती मी सामान्य पण ओवी छंदात गावी असे केलं आहे, असे मला केले ते श्रीगुरूंचे सामर्थ्य आहे. आत्तापर्यंतच्या 9 अध्यायातील विषय सिंहावलोकनात्मक सूत्ररूपाने सांगून त्यात नववा अध्याय म्हणजे एकाध्यायी गीताच असून तो अनिर्वाच्य असा आहे, पण मी त्याचा अनुवाद करू शकलो म्हणजे हे श्री सद्गुरू निवृत्तीनाथांचे सामर्थ्य आहे. मूळ संस्कृत गीता ग्रंथावरील त्याच तोडीचे असणारी माझी मराठी टीका चांगली वाचून जर उचित अभिप्राय पटला तर मूळ ग्रंथ कोणता हे कळणार नाही, असे श्री ज्ञानेश्वर महाराज विनम्र भाव कायम ठेवून आत्मविश्वासपूर्ण शब्दात सांगतात व नंतर श्री ज्ञानेश्वर श्रीकृष्ण काय बोलले त्याचा अनुवाद करतात तो असा. भगवंत म्हणतात, अर्जुना, तुझे पूर्ण अवधान व तुझी श्रवणाची आस्था पाहून तुला पुन्हा आणखी ऐकवावे असे वाटू लागले आहे. हे माझे बोलणे म्हणजे साक्षात ब्रह्मच अक्षराचा अंगरखा घालून तुला खेव देण्यास आले असे आहे. येथे जो मी तुझ्यापुढे उभा दिसतो एवढाच मर्यादित नसून या सर्व विश्वात अधिष्ठान रूपाने समव्याप्त सभराभरीत आहे. मी तत्वतः प्रमाण प्रमेय भावरहित स्वयंप्रकाश असल्याकारणे व माझ्या प्रकाशाचे साह्य घेऊन प्रकाशित झालेली शब्दादीप्रमाणे प्रत्यक्ष सर्वज्ञतुल्य ऋषी, वेद, देव ही माझ्या यथार्थ स्वरूपास जाणू प्रकाशित करू शकत नाहीत. याचा अर्थ मी अभावरूप आहे असा मात्र नाही. ज्याप्रमाणे आईच्या उदरातील गर्भ आपल्या आईचे वय जाणू सांगू शकत नाही, त्यास आईचे वय कळेल कसे, पण त्याचा अर्थ त्याची आईच नाही असा होत नाही, कारण उदरातील गर्भाचे धारणपोषण त्या आईवरच अवलंबून असते. त्याप्रमाणे साऱ्या प्रमाणांना उपजीव्यभूत स्वयंप्रकाश जो मी त्या माझे ती प्रमाणे कसे प्रकाशन करू शकतील. वास्तविक मी अनादि अनंत स्थल कालातीत सर्वांचा जनक, सर्वधारक व सर्व नियामक आहे.
त्यामुळे माझे यथार्थ स्वरूप कळणे अवघड आहे. तथापि जर कोणी इंद्रिय संगतीने बाहेर धावणाऱ्या वृत्ती अंतर्मुख करून तीन देहांचा व पंचमहाभूतांचा विचाराने निरास करतो, त्यास मात्र अनादी सर्व लोक महेश्वर स्वरूपानुभवास येते व तो संकल्पाकडून टाकला जातो. तो ज्ञानाची चालती बोलती मूर्ती आहे. त्याचे अवयव ते सुखाचे जणू अंकुर आहेत. माणूसपणा हा मात्र लोकदृष्टीस होणारा केवळ भ्रम आहे. ज्ञानी पुरुष साक्षात्कार संपन्न असून तो प्रकृती व तन्मूलक संकल्पापासून मुक्त होतो. वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये प्रकृत्यनुसार असणारी बुद्धी, ज्ञान, सुख, सहिष्णुता या सर्वात किंबहुना सप्तऋषी, चार मनु, लोक इत्यादी ब्रह्मदेवापासून तो थेट मुंगीपर्यंत साऱ्या विश्वात सामान्य रूपाने मीच व्यापून राहिलो आहे. मी माझ्या विभूती आणि ज्यात अधिष्ठान रूपाने मी ओतप्रोत समान व्याप्त असे सारे विश्व हे ब्रह्मरूपच आहे. अशी अद्वयानुभूती हाच अभेद भक्तियोग व हीच तत्ववेत्याची पराभक्ती आहे. अद्वय ब्रह्मात्मैक्य साक्षात्कारी भक्त पुरुष जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत या रूपाच्या सर्वानुभूती भगवत भावास पावलेले असून स्थिर भक्तियोगाने प्रेमाने त्रैलोक्यात संचार करीत राहतात. सर्वत्र परमात्माच घनदाट भरला आहे. सर्वत्र परमात्माच घनदाट भरला आहे. हे सर्व जगत परमात्मरूपच आहे. ही तत्वदर्शी पुरुषाची अन्वयबोधाची उच्च भूमिका यात सांगितली आहे. असा देवाचा व्यापक अनुभव म्हणजे शाश्वत अवस्था, सर्व साधनांचे साध्य अशी ब्रह्मस्थिती, सर्व प्रमाणांची फलरूप सायुज्यता मुक्ती होय. ही सिद्ध लक्षणरूप अवस्था साधकास प्रयत्न साध्य आहे. ती अन्वयाची भूमिका साधकाने सत्प्रयत्नाने साध्य केली पाहिजे, हे त्यात सुचविले आहे. अशा भक्तांची जर परस्पराशी गाठ पडली तर सर्वत्र अद्वयानंद ब्रह्म पाहणाऱ्या भक्तांची अंतःकरणे प्रेम भरित होऊन जातात व पूर्वसंस्कारवशात सहजच त्यांचे परस्परातील बोलणे, चालणे, ऐकणे, सांगणे इत्यादी सुखसंवाद अद्वय परमात्माविषयकच होतात. त्यांच्या त्या कर्तव्यबुद्धिरहित व्यवहाराचा आविष्कार भक्तिप्रेम रूपात होऊन ते संतोष पावतात. देहाभिमान विसरून त्या कथाकीर्तनानंदात अंगाने जीवाने विरतात. त्यांच्या या पूर्वसंस्कारामुळे होणाऱ्या सहज कीर्तन भक्तीत मानव समाज उद्धाराचे एक महान कार्यही सहजच घडत राहते. या भक्तांनी स्वर्ग व मोक्ष इत्यादी सुखाकडे केव्हाच पाठ फिरविलेली असल्यामुळे माझ्याजवळ त्या भक्तांना देण्याजोगी अशी वस्तू म्हणजे मदविषयक निरतिशय प्रेम भक्तिभाव ही आहे. पण तो प्रेमभाव तर त्यांनी मी देण्यापूर्वीच आपण स्वतः कमविला आहे. शिवाय त्यांच्या मनाचा थोरपणा असा की मला मोठेपणा देण्याकरिता तो प्रेमभावाने कमविलेला असून तो आम्हास भगवंताने करुणेने दिला असे जगात प्रसिद्ध करतात. आता त्यांना मी काय देणार? मग मी फक्त त्यांचा प्रेमभाव वाढीस लावतो व त्याचा शाश्वत रक्षणात्मक क्षेम करतो. कारण माझ्या घरीही अशा प्रेमळ भक्तांचीच उणीव आहे. स्वर्ग मोक्ष मिळावेत या हेतूने येणाऱ्यांना त्या त्या गोष्टी देऊन वाटेला लावतो, पण माझ्याजवळ असलेले साजूक दुःख संबंधरहित सुख मात्र प्रेमळांकरिता जतन करून ठेवतो. माझे भक्त साक्षात्कार प्राप्त्यर्थे वाटचाल करतेवेळी अज्ञानात्मक रात्रीमध्ये दाट काळोख झाला असता मी हातात तत्वज्ञानात्मक तेजस्वी मशाल घेऊन पुढे पुढे चालतो. अर्थात अज्ञानतमाचा नाश करून असंभवानादी प्रतिबंधरहित ज्ञानाचा नित्योदय करतो. दीप ज्याप्रमाणे नवीन वस्तू निर्माण करीत नसून पूर्वसिद्ध वस्तूचे ज्ञापन करून देतो, प्रकाशित करतो, त्याप्रमाणे मी मोक्ष नवीन उत्पन्न करीत नसून पूर्वनित्य विद्यमान असाच अर्थात ब्रह्मस्थिती रूप मोक्ष फक्त प्रकाशित करतो. या भगवंताच्या उपदेश श्रवणानंतर अर्जुन म्हणाला, देवा, माझी मनोवृत्ती शांत झाली. आत्मज्ञानरूपी नवा जन्म मी डोळ्यांनी पाहिला. आज माझ्या आयुष्याचे सार्थक झाले असे वाटत आहे. स्वविषयक जीवत्व कल्पनारूपी आंतरिक अंधार व देह व प्रपंच सत्यत्व कल्पनारूप बाह्य अंधार नाहीसा झाला. देवा, तुला मी माझा सखा समजत होतो, पण आता तू नित्यसिद्ध परब्रह्म आहेस हे मला समजले. फार काय सांगावे, आजवर मोठमोठे ऋषी तुझ्या स्वरूपाचे वर्णन करीत असल्याचे मी ऐकले. देवर्षी नारद नेहमी आमच्याकडे येत असत. त्यांच्या व असित देवल व्यास या परमज्ञानाच्या मुखातूनही असेच तुझे स्वरूप आहे म्हणून मी ऐकले. पण त्यावेळी अज्ञानामुळे माझ्याकडून त्यांचे बोलणे दुर्लक्षिले गेले. त्या श्री व्यासादिकांच्या बोलणीरूप ज्ञानरत्नांच्या खाणी पण तुझ्याविना त्या माझ्याकडून उपेक्षिला जात होत्या. पण आपल्यासारखे योग्य श्रीगुरु भेटून आज तुम्ही अनुकूलतेने मजवर कृपा केली. त्यामुळे ऋषीमुनींच्या वाडवडिलांच्या बोलण्यातील सत्यता खात्रीपूर्वक पटली व प्रत्यक्ष अनुभूतीचा लाभ झाला. अर्जुनास नारदादिकांकडून झालेल्या अपतता श्रवणाने परोक्ष ज्ञान झाले, तरी ते अपरोक्ष ज्ञान पर्यवसायित होण्यासाठी त्यास भगवंताच्या उपदेशाची जरुरी होती. त्या भगवंताच्या उपदेशाने पूर्वज्ञात परोक्ष ज्ञानाचे संस्कार उद्भूत होऊन अर्जुनास प्रत्यक्ष ज्ञान झाले. अर्थात ज्याने मलविक्षेपरहित होऊन प्रथम संत संगतीत राहून आपततः सतशास्त्र श्रवण करून परोक्ष ज्ञान संपादन केले व तो श्रीगुरु शरण आला असता श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ श्री गुरूंनी उच्चारण केलेल्या तत्त्वमस्यादी महावाक्यात्मक वचनाची व त्या योग्य अधिकाऱ्यांच्या कानाची भेट होता क्षणीच त्यास महावाक्यांतर्गत तत्त्वम असी या पदातील वृत्ती अखंडार्थरूप परमात्मा या अर्थामध्ये असल्याचे पूर्वीच्या आपाततः श्रवणातच ज्ञान झाले असल्यामुळे पुन्हा अखंडार्थरूप परब्रह्माचे स्मरण होऊन अहं ब्रह्मास्मी त्याकारक अंतःकरण वृत्ती होते. त्या अधिकाऱ्यास अज्ञान निवृत्तीपूर्वक ब्रह्मात्मैक्य साक्षात्कारात्मक अनुभूती लाभते.
त्याने पूर्वी केलेले अपतता श्रवण वाया न जाता सद्गुरुरूपी वसंत ऋतू प्राप्त होतो. त्याचवेळी श्रवणादी साधने फलीभूत होतात, असे यात भावार्थरूपाने सूचित होते. देवा, तूच आपल्या स्वरूपास जाणणारा आहेस. जीवास स्वबुद्धी बलावर तुझ्या स्वरूपाचे ज्ञान होणे केवळ अवघडच नव्हे तर सुतराम अशक्य आहे. तुझ्या स्वरूपाचे ज्ञान तूच करुणेने सांगितले तरच इतरांस होऊ शकेल. तुझी थोरवी पाहिली तर मी तुझ्या पायाजवळ उभा राहण्यास योग्य नाही. पण हे कृष्णा, तूच आम्हास आश्रयाचे ठिकाण आहेस तर तरी मला विभूती सांग. तुझ्या दिव्य शक्तीने व्याप्त असलेल्या मुख्य मुख्य व नामांकित विभूती मला सांग. सर्व काही तूच आहेस, तुझ्याविना दुसरे काहीच नाही असे असले तरी चिंतनार्थ तुझ्या विभूती सांग. कारण मनुष्याचे मन, बुद्धी यांची ज्ञानग्रहणाची शक्ती सीमित असल्याकारणे चिंतनासाठी विभूतीही परिमितच हव्यात. देव सर्वत्र समव्याप्त असून तसे त्याचे ज्ञान होत नाही. त्या सर्व व्यापक ब्रह्मात्मक अनुभवाचे विभूती चिंतनही सुलभ, महत्त्वपूर्ण उपांग आहे. परमात्मा तत्वतः निरुपाधिक, निर्विकार, असंसारी असल्यामुळे, उत्तमाचे उत्तम, सर्वोत्कृष्ट असल्यामुळे तोच एकमेव उपास्य आहे. आणि जीव हा संसारी, अंतःकरणोपाधिविहीन असल्याकारणे निकृष्ट आहे. अतएव तो उपासक असणेच उचित आहे. जोवर जीवास उपाधी संसार आहे तोवर त्याने सर्वोत्कृष्ट परमात्म्याची उपासना करावी, विभूतीचे चिंतन करावे. म्हणजे त्या चिंतनाने अद्वैत त्रिगुणातीत परमात्म्याची आत्मतत्वाने अपरोक्ष अनुभूती लाभते व ज्यामुळे जीवही त्रिगुणात्मक उपाधी संसार यापासून मुक्त होतो. हाच या विभूती योगाचा, विभूती चिंतनाचा, अर्जुनाच्या विभूतीविषयक विचारणेचा मुख्य गाभा आहे. पूर्वी 7व्या व 9व्या अध्यायात जरी काही विभूती सांगितल्या आहेत तरी त्या मला पुन्हा ऐकाव्या वाटतात. महाराज, सामान्य आवडीचे विषयही पुन्हा पुन्हा सेवन करावेत असे वाटते. मग पहा, हे तर जन्ममरणरूपी अनर्थ परंपरा घालविणारे परमामृत असून त्याची मला आवड आहे. त्यामुळे माझे चित्त त्यास पुरे असे म्हणू शकत नाही. शिवाय आपल्या मुखातून बोधाच्या गोष्टी ऐकावयास मिळाल्या म्हणजे ते मूर्तिमंत नाद ब्रह्मच आम्हास प्राप्त झाले आहे. या अर्जुनाच्या बोलण्याने श्रीकृष्ण आनंदित होऊन म्हणाले, अर्जुना, तू माझ्या विभूती विचारल्यास त्या इतक्या असंख्य आहेत की ज्याप्रमाणे आपल्या अंगावर किती केस आहेत हे ज्याचे त्यासही मोजता येत नाही, त्याप्रमाणे माझ्या विभूती असून त्यांची गणना मलाही होत नाही. तथापि ज्या प्रमुख विभूती समजल्या जाणल्या असता बाकीच्या साऱ्या विभूती जाणल्या जातील त्या तुला सांगतो. कारण मुख्य विभूती चिंतनाने उत्तम अधिकार प्राप्त होऊन सर्व विभूतींचे किंबहुना ब्रह्मांडांचे अधिष्ठान असणाऱ्या परब्रह्माचे आत्मतत्वाने अपरोक्ष ज्ञान होते. त्यामुळे त्याच्या साऱ्या विभूती सहजच जाणल्या जातात. याचे कारण म्हणजे साऱ्या विभूतीत व सर्व ब्रह्मांडात तोच सामान्य अधिष्ठान रूपाने व्याप्त आहे.
अर्जुना, यच्चायवत प्राण्यांच्या हृदयात असणारा जो आत्मा तो मीच आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या स्थितीस व प्रलयालाही मीच कारण आहे. अर्थात मी प्रत्यगभिन्न व या चराचरात्मक सृष्टीस अभिन्न निमित्तोपादान कारण असल्यामुळे भूतमात्रांच्या आत बाहेर, प्रारंभी, मध्यंतरी व शेवटीही मीच आहे. म्हणून जडाजडात माझीच व्याप्ती आहे. किंबहुना हे सर्व मद्रूप आहे. प्रत्यगभिन्न व जगत्कारणत्व सांगण्याचा हेतू असा की सर्वत्र ब्रह्मच ओतप्रोत व्यापक रूपाने भरले आहे. मी ब्रह्मरूप आहे असे ज्ञान होऊन त्याची परिणती संपूर्ण जगत ब्रह्मरूप आहे अशा व्यापक अनुभूतीत सर्व ब्रह्मरूप आहे. हा श्रुतिसिद्धांत म्हणजे गीताशास्त्राचे सार सर्वस्व होय. हाच अद्वैत ब्रह्मज्ञानाचा गाभा आहे. सर्व प्रमाणांचे अंतिम फल आहे. याप्रमाणे महत्त्वाचा सिद्धांत सांगून भगवंतांनी अर्जुनास नामांकित अशा विभूती सांगितल्या. त्याचा अनुवाद करून श्री ज्ञानेश आपल्या भाष्यात म्हणतात, माझ्या विभूती विस्तारात मुळीही मर्यादा अशी नाहीच. म्हणून आम्ही सांगणार किती व तू ऐकणार किती. एवढ्यासाठी एक वर्म तुला सांगतो, ते म्हणजे संपूर्ण विश्वाचे आद्य कारण मीच असल्यामुळे हे सर्व विश्व माझेच स्वरूप आहे. ही तत्ववेत्यांची अन्वय भूमिका आहे. त्यात सामान्य विशेष एक, साधारण एक, चांगला असा माझ्या अखंड शुद्ध स्वरूपाच्या ठिकाणी आपल्या भेदरूप कलंक निष्कारण लावू नकोस. बुद्धीतील भेदभावना काढून टाकून सर्वत्र ऐक्यबोधाने मला भज. देवा, एखाद्या वेळी तुझे नाम ज्याच्या मुखात येईल अगर कानावर पडेल तरीही त्याच्या अंतःकरणास टाकून भेद पळून जाईल. आपण सांगितलेल्या विभूती मला समजल्या. देव म्हणाले, अर्जुना, अरे आम्ही भेदद्वारा विभूती कथा सांगितली, पण ती तुला अभेदभावाने पटली की नाही हे विचारून पाहिले तेव्हा तुला विभूती चांगल्या समजल्या असे माझ्या निदर्शनास आले. यावर अर्जुन म्हणतो, देवा, हे आपले आपण जाणावे, पण माझा अनुभव मात्र हे विश्व तुमच्या स्वरूपाने घनदाट भरले आहे असा आहे. याचा दैवहीन धृतराष्ट्रावर मुळीही परिणाम झाला नाही. हा जसा बाह्य चर्मचक्षुनी आंधळा आहे तसाच अंतर्ज्ञानचक्षुनी आंधळाच आहे. भाग्य येऊनही त्यास दवडणे हे आश्चर्य नव्हे काय? असे संजय मनात येऊन म्हणत असल्याचे, करुणापूर्ण शब्दात म्हणत असल्याचे सांगून श्री ज्ञानेश म्हणतात, अर्जुनास हा आपला अंतःकरणगत व्यापक अनुभव बाह्य चर्म चक्षुद्वारा दिसावा अशी तीव्र इच्छा निर्माण झाली. ती दैवाने थोर असल्यामुळे त्यास श्रीकृष्ण परमात्मा सद्गुरू भेटला होता. त्या कारणे त्याची इच्छा पूर्ण होण्यास काय अवकाश होता. जे जे अर्जुन इच्छा करील ते ते श्रीकृष्ण परमात्मा पूर्ण करीत आहेत. जी जी वस्तू श्रीमत विभूतिमत ऊर्जित वैभव, संपत्ती आणि दया, उभय अथवा ऐश्वर्य सामर्थ्ययुक्त असेल ती ती माझी विभूती आहे असे जाण, असे सांगून असे भगवंताने सांगितले. तत्वतः सर्व वस्तू मात्र ब्रह्मरूपच आहे, तथापि ते ज्ञान मंदबुद्धीस एकदम होणार नाही. सर्वत्र परमात्मा आहे ही अन्वयात्मक बोधभूमिका श्रेष्ठ आहे. पण तो बोधही अज्ञानी मुमुक्षुस केल्यास त्यात एकदम त्रिगुणातीत निर्विशेष ब्रह्मस्वरूपाची आत्मतत्वाने ओळख होणार नाही. याकरिता त्यांनी पहिल्यांदा विभूती योग, विभूती चिंतन करून प्रत्येक विभूतीतील विभूतिमत्व जाणून उपासनेने ज्ञान योग्यता मिळवून सर्वत्र ब्रह्मभावरूप अंतिम साध्य मिळवावे, असे या विभूती सांगण्यातील मुख्य तात्पर्य आहे. या प्रकारे विभूती योगाचे अमृतमधुर शब्दात वर्णन करून अर्जुन मला विश्वरूप दाखवा असे श्रीकृष्ण विचारण्यास कोणत्या रीतीने सरसावेल ते मी पुढील अध्यायात सांगेन, असे श्री निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानदेव म्हणतात.